भाजपसमोर एकनाथ शिंदे लाचार झालेले पाहून शिंदे गटाचे चोवीस आमदार पुन्हा एकदा बंड करण्याच्या तयारीत. जो आपल्या खासदारांचे तिकीट वाचवू शकत नाही, ज्याला स्वतःच्याच पक्षाचे उमेदवार निवडायचे अधिकार नाही, जो आपल्या मुलाचं तिकीट घेण्यासाठी दिल्लीत जाऊन हातपाय पसरतो, जो स्वतःच्याच बालेकिल्ल्यातला उमेदवार जाहीर करू शकत नाही, तो मुख्यमंत्री काय कामाचा, असा प्रश्न शिंदे गटाला पडलाय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तेरापैकी सात खासदारांचं तिकीट कापल्यानंतर शिंदे गटाचे चाळीस आमदार प्रचंड घाबरलेले आहेत. काही आमदार एकनाथ शिंदे यांच्याविरुद्ध बंड करण्याची तयारी करत आहे. हे बंड लोकसभेचा निकाल लागल्यानंतर होण्याची दाट शक्यता आहे. याचा अर्थ चार जूनला शिंदे गट फुटू शकतो.
एकनाथ शिंदे इतके का लाचार झाले आहेत हा प्रश्न त्यांचे टीकाकारच विचारत नाही आहेत, तर आता त्यांचे समर्थक आणि सहकारी सुद्धा विचारायला लागलेले आहेत. एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्ष जे म्हणेल ते का ऐकतायत? भाजप पुढे तेवढे का वागतायत? भाजपला चार प्रश्न का विचारता विचारत नाहीयेत? हे त्यांचे खासदार आणि आमदार विचारू लागलेले आहेत. दुसरीकडे पहिल्यापासून भाजपचं असं म्हणणं होतं की ठाणे मतदारसंघ आता एकनाथ शिंदेकडे जाण्याऐवजी शिंदेना मिळू द्यायचा नाही असा भाजपचा डाव आहे असं दिसतंय. त्यामुळे स्वतःचा बालेकिल्लाही जो नेता सांभाळू शकत नाही, तिथला उमेदवार जाहीर करू शकत नाही, स्वतःचा मतदारसंघ, स्वतःचा बालेकिल्ला आणि स्वतःच्या मुलाचा मतदारसंघ जे जाहीर करू शकत नाही तो मुख्यमंत्री काय कामाचा, असाही प्रश्न त्यांचे समर्थक, त्यांचे पाठीराखे किंवा त्यांचे अनुयायी विचारतायत. लक्षात घ्या, एकनाथ शिंदे यांची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. एकनाथ शिंदेच्या खासदारांमध्ये तर पूर्णपणे असंतोष आहे. मी तुम्हाला सांगितलं, हेमंत पाटील नाराज आहेत, भावना गवळी नाराज आहेत, पण याचा सगळ्यात मोठा परिणाम झालेला आहे तो एकनाथ शिंदे यांच्या आमदारांवर झालेला आहे. चाळीस आमदार त्यांनी उद्धव ठाकरेंकडून फोडले, पण या आमदारांमध्ये आता घबराट पसरलेली आहे. भावना गवळींसारख्या पाच वेळा निवडून येणाऱ्या खासदाराला जर तिकीट भाजपवाले नाकारत असतील की किंवा एकनाथ शिंदे त्यांना संरक्षण देऊ शकत नसतील भावना गवळींना, तर आपलं काय होणार असा प्रश्न या चाळीस आमदारांपैकी बहुसंख्यांना पडतोय. भाजपवाल्यांनी असं सांगितलं की आमचा सर्वे झालाय आणि या चाळीस आमदारांपैकी वीस आमदारांच्या विरोधात हा सर्वे जातोय, तर याचा अर्थ एकनाथ शिंदेच्या वीस आमदारांना तिकीटं मिळणार नाहीत असा होतो. म्हणून आता आमदारांना एकनाथ शिंदे यांच्याविषयी विश्वास राहिलेला नाही, आमदारांचा विश्वास तुटलेला आहे. म्हणजे चाळीस आमदारांच्या मनात खदखद आहे. लक्षात घ्या, काही काही जण तर असं सांगतायत की हे आमदार एकनाथ शिंदे यांच्या विरुद्ध बंड करण्याच्या मनस्थितीत आहेत. आता हे बंड कधी होणार, कसं होणार हे आपण सांगू शकत नाही, पण प्रत्येक राजकारणी हा योग्य वेळेसाठी थांबतो. त्याप्रमाणे एकनाथ शिंदे यांचे हे चाळीस आमदार सुद्धा योग्य वेळेसाठी थांब थांबतील. मुद्दा असा आहे, मी सुरुवातीला जो मांडला की एकनाथ शिंदे इतके लाचारीने का वागतायत?
एकनाथ शिंदे यांना भाजप नेतृत्वाला आव्हान का देता येत नाही? एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले ते भाजपच्या उपकारांच्या ओझ्याखाली झालेले आहे, ते लक्षात घ्या. आपण केवळ भाजपमुळे मुख्यमंत्री झालो आणि मुख्यमंत्री पदावर टिकलो, या ओझ्याखाली एकनाथ शिंदे हे पूर्णपणे दबले गेले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या मनात आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मनात, त्यांच्या खासदारांच्या आमदारांच्या मनात ही भीती आहे की जर आपण भारतीय जनता पक्षाला प्रश्न विचारले, त्यांना आव्हान दिलं, तर आपल्या मागे पुन्हा एकदा ईडी आणि सीबीआयचा ससेमिरा लावला जाईल. एकनाथ शिंदे काय करू शकतात? म्हणजे एकनाथ शिंदे भाजप पुढे इतके लाचार झालेले आहेत, इतके वाकलेले आहेत की त्यांच्यात कोणतंच बळ उरलेलं नाही, हे आता स्पष्टपणे दिसतंय. याचं कारण एकनाथ शिंदेपुढे कोणताही पर्याय उरलेला नाही. त्यांनी आपल्या आयुष्यातला शेवटचा पत्ता खेळलाय किंवा हुकमाचं पान खेळलंय असं म्हणायला पाहिजे, जेव्हा त्यांनी उद्धव ठाकरेंच्या विरोधात गद्दारी केली आणि शिवसेना हायजॅक केली. त्यामुळे आता जरी भाजपवर ते नाराज झाले एकनाथ शिंदे, तरी उद्धव ठाकरेंकडे कोणत्याही परिस्थितीत परत जाऊ शकत नाहीत. उद्धव ठाकरे त्यांना परत घेणार नाही ती गोष्ट वेगळी. एक वेळ एखाद्या आमदाराला, एखाद्या खासदाराला उद्धव ठाकरे परतही घेतील, पण एकनाथ शिंदे यांना उद्धव ठाकरेंचं दार पुन्हा उघडेल अशी अजिबात शक्यता नाही. तर एकनाथ शिंदे स्वतःच्या बळावर स्वतंत्र पक्ष चालवू शकत नाहीत. शिवसेना त्यांना नाव मिळालं असेल, त्यांना निशाणी मिळालं असेल, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो ते वापरत असतील, तरी त्यांची खरी शिवसेना नाही हे आता महाराष्ट्रातल्या मतदारांनी मान्य केलेलं आहे. त्यांचा पाठिंबा उद्धव ठाकरेंना आहे हे उघडपणे दिसतंय. आणि आणखी एक मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा, एकनाथ शिंदेंचा स्वतःचा आत्मविश्वास सुद्धा आता जवळजवळ संपत चाललेला आहे असं दिसतं. तुमच्या तेरा खासदारांपैकी किती निवडून असं त्यांना विचारलं तर ते स्पष्ट उत्तर देऊ शकत नाहीत. दोन, तीन, चार एवढे तरी निवडून येतील का याचंही उत्तर ते देऊ शकत नाही. त्यांच्या गटातला कोणताही नेता देऊ शकत नाही. म्हणून अंबादास दानवे जे म्हणाले, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं भवितव्य आता पुढच्या तीन चार महिन्यापुरतं आहे, त्यामुळे भाजपचं मंगळसूत्र घातल्याशिवाय आपला हा राजकीय विवाह पूर्णत्वाला जाणार नाही याची त्यांना खात्री झाली आहे. म्हणून ते इतके लाचार झालेले आहेत. भाजपवाले वाकवतायत तरी ते वाकतायत आणि आपल्या विश्वासू सहकाऱ्यांची, विश्वासू खासदारांची तिकीटं गेली तरी काही बोलत नाहीयेत. इतकी लाचार अवस्था महाराष्ट्रातल्या दुसऱ्या एखाद्या राजकारणावर अलीकडच्या काळात तरी आलेली मला दिसत नाही. मित्रो, ही दारुण शोकांतिका एका एकनाथ शिंदेंची.
त्यांना भारतीय जनता पक्षाने वापरून गेल घेतलं आणि वापरल्यावर जेव्हा त्यांचा उपयोग संपला असं भाजपच्या लक्षात आलं तेव्हा हळूहळू भाजप त्यांना अगदी अडगळीत टाकण्याच्या प्रयत्नात आहे. ती प्रक्रिया, तो प्रोसेस सुरू झालेला आहे, लक्षात घ्या. आणि आता एकनाथ शिंदेना भाजपच्या समोर लोटांगण घाल घालण्याशिवाय कोणताही पर्याय नाही. भाजप आपल्या वाडग्यात जे टाकेल ते स्वीकारणं एवढाच पर्याय त्यांच्यासमोर आहे.
भाऊसाहेब म्हणतात, एकनाथ शिंदे यांची अवस्था ही सांगताही येईना आणि सहनही होत नाही अशी देवेंद्रपंत Fadnavis यांनी करून ठेवली. शिंदेंना भाजपने दोन हजार चौदा पासून रंग दाखवून दिला, पण यांना कळलेच नाही. उद्धव साहेबांनी बरोबर ओळखले, पण यांना मतलबी पण सुचला. अजित पवार, भुजबळ अशा लोकांना bjpने तुरुंगात डांबून शिक्षा दिली असती तर मी bjpला वोट दिलं असतं, पण आता नाही देणार. बरं बरं, असंच पाहिजे या आमदार खासदारांना. लय भाजपच्या ढुंगणात घुसत होते. खुद्द राज ठाकरे आजपर्यंत एकही खासदार निवडून आणू शकला नाही, तर शिंदेंची अवस्था काय झाली असेल? लोकसभेच्या अठ्ठेचाळीस उमेदवारांच्या बाबतीत जर अशी दयनीय अवस्था असेल तर विधानसभेच्या उमेदवारीच्या वेळी काय भयानक परिस्थिती असेल याची कल्पना जरी केली तरी बेशुद्ध पडायची वेळ येते की काय असे वाटते. अहो, या माणसाला नीट बोलता येत नाही, त्या माणसाला आपण मुख्यमंत्री पदावर विराजमान केले, मग उभ्या महाराष्ट्राची काय अवस्था होणार? पक्ष चालवणं म्हणजे काय रिक्षा चालवणं एवढं सोपं आहे का? एकनाथ समोर फक्त एकच पर्याय राहणार आहे दोन तीन महिन्यानंतर, ते म्हणजे संपूर्ण आमदार खासदार घेऊन राज ठाकरे यांच्याकडे त्यांचा पक्ष घेऊन जाणे आणि विलीन करणे. कारण दुसरं कोण त्यांना घेणार तर नाहीच, कुठलाच पक्ष त्यांना घेणार नाही.